नमस्कार मित्रांनो, मी नंदकुमार थोरात, nandkumars gyan YouTube चॅनेलमध्ये मी आपलं स्वागत करत आहे. त्याचबरोबर आपला Profit First Share Market Institute या नावानं शेअर मार्केटचे क्लासेस कोल्हापूर आणि इचलकरंजी या सिटीमध्ये सध्या सुरू आहेत. तर मित्रांनो, यूट्यूब चॅनेलच्या मार्फत मी आपल्याला कंपनीचे फंडामेंटल्स व स्टॉकचे Technical Analysis आपल्यासमोर मी ठेवणार आहे आणि भविष्यामध्ये nandkumars gyan या चॅनेलच्या माध्यमातून आपल्याला कंपनीचे फंडामेंटल व स्टॉक चॅनेलेस ॲनालिसिस मिळत राहील. परंतु आपल्याला एक सूचना आहे की यातून आपल्याला कोणतंही बाईंग रिकमेंडेशन किंवा सेलिंग रिकमेंडेशन नसणार आहे. तर हा व्हिडिओ फक्त इन्फॉर्मेटिव्ह म्हणजेच माहितीसाठी मी करत आहे. तर मित्रांनो, आज आपण Indian Oil Corporation fundamental आणि Technical Analysis करायचं आहे. Indian Oil Corporation Limited ही पब्लिक सेक्टरमधली कंपनी आहे आणि ही कंपनी सध्याच्या स्थितीला आपल्याला माहिती आहे की एकोणीसशे साधारण साठच्या दशकामध्ये ही कंपनी स्थापन झालेली आहे आणि ही कंपनी पेट्रोलियम प्रोडक्ट काय करते की पुरवते आणि ह्या कंपनीचे भारतामध्ये पस्तीस हजारपेक्षा जास्त रिटेल आउटलेट आहेत, म्हणजेच पेट्रोल पंप आहेत आणि या पेट्रोल पंपाच्या माध्यमातून कंपनी आपलं प्रोडक्ट काय करत असते की ग्राहकांना विकत असते. आणि कंपनीचं फंडामेंटल आपण चेक करायचं आहे. तत्पूर्वी ही कंपनी भविष्यामध्ये कोणकोणते चांगले निर्णय घेणार आहे आपण बघूया. कंपनी आपल्याला इथं दिसते की ग्रीन हायड्रोजनमध्ये कंपनी येत्या काळामध्ये काम करणार आहे. त्याचबरोबर असं पण आपल्याला पाहायला मिळते की ही कंपनी ग्रीन हायड्रोजनमध्ये काम करत असूनसुद्धा ई व्हीमध्ये ई व्ही सेक्टरमध्ये देखील कंपनी काय करणार आहे की आपले जिथे जिथं आउटलेट आहे तिथं चार्जिंग स्टेशन्स उभा करणार आहे. कंपनीचं मार्केट कॅपिटल दोन लाख तेहतीस हजार आठशे नव्वद कोटी, म्हणजेच कंपनी लार्ज कॅप आहे. त्याचबरोबर करंट प्राईस कंपनीची आत्ता सध्याच्या स्थितीला एकशे सहासष्ट रुपये आहे आणि कंपनीनं या वर्षातील हाय गाठलेला आहे एकशे सत्त्याण्णव रुपये आणि लो गाठलेला आहे एकशे लो गाठलेला आहे पंच्याऐंशी रुपये पन्नास पैसे. स्टॉक पी आपल्याला पाच पॉईंट साठ साठ इथं पाहायला मिळतोय आणि हा स्टॉक पी आपण सेक्टरपेक्षा कमी आहे का जास्त आहे हे पण पाहाय पाहायचं आहे पुढे जाऊन. त्याचबरोबर कंपनीची बुक व्हॅल्यू देखील अट्रॅक्टिव्ह आहे एकशे तीस रुपये, म्हणजेच आता सध्याच्या किम किमतीच्या थोडंसं खाली ही बुक व्हॅल्यू आपल्याला पाहायला मिळते. पण एक लक्षात ठेवा, कोणत्याही स्टॉकची बुक व्हॅल्यू ही त्या स्टॉकच्या किमतीपेक्षा कमी असेल किंवा स्टॉकच्या किमतीच्या जवळपास असेल तर अतिशय चांगलं मानलं जातं.
कंपनीचा डिव्हिडंड यील्ड हा अतिशय जबरदस्त आहे. कंपनी सात पॉईंट पंचवीस टक्के डिव्हिडंड देते. जर कंपनी एखादी कंपनी चार टक्के जर डिव्हिडंड देत असेल तर तो चांगला मानला जातो, परंतु इथं आपल्याला कंपनी काय करते की डिव्हिडंड अतिशय चांगल्या रीतीने देते, म्हणजेच बँकेपेक्षा जास्त इथं परतावा आपल्याला मिळते. बँक ठेवीवरती सहा ते सात टक्के व्याज देत असेल तर कंपनी इथं वर्षाला सव्वा सात टक्के डिव्हिडंड देते. त्याचबरोबर कंपनीचा रिटर्न ऑन कॅपिटल एम्प्लॉईड हा देखील अतिशय चांगला आहे. कंपनीचा रिटर्न ऑन इक्विटी हा देखील आपल्याला इथं चांगला दिसतो. पुढं आपण बघूया कंपनीचा पियर कम्पॅरिझनमध्ये पी ई किती दिसतो ते बघूया. तर कंपनीचा पियर कम्पॅरिझनमध्ये मेडियन म्हणजे मध्यम पी ई दिसतो की इथं आठ पॉईंट दोन टक्के आणि कंपनीचा पी ई आपल्याला इथं दिसतो पाच पॉईंट सात टक्के. म्हणजेच इथं आपल्याला कंपनी लो पी ईवरती काम करताना दिसत आहे. म्हणजेच भविष्यामध्ये कंपनी आपल्याला अजून रिटर्न देण्याची दाट शक्यता आहे. त्याचबरोबर क्वार्टरली रिझल्टमध्ये आपण कंपनीचा सेल बघूया. क्वार्टरली रिझल्टमध्ये कंपनीचा सेल पाठीमागील तीन क्वार्टरमध्ये आपल्याला वाढलेला दिसतो. त्याचबरोबर कंपनीचा एक्सपेन्स देखील सेल्सपेक्षा कमी आहे. कंपनीचा नेट प्रॉफिट आपण इथं क्वार्टरली बेसिसवर पाहायला गेलं तर थोडा बहुत कमी जास्त कमी जास्त आपल्याला इथं पाहायला मिळतोय. तर लाँग टर्म पोझिशनकरता फारसा हा काय आपल्याला इफेक्ट देत नाही. आपण आता वार्षिक ताळेबंद आपण बघायचं आहे. कंपनीचा सेल्स हा सातत्यानं आपल्याला वाढत्याला पाहायला मिळतोय. फक्त दोन हजार चोवीसमध्ये थोडासा सेल इथं डिक्लाइन झालेला दिसतो, त्यामुळे एवढा काही फारसा मोठा इथं प्रॉब्लेम दिसत नाही. त्याचबरोबर कंपनीचं नेट प्रॉफिट आपल्याला बघायचं आहे. कंपनीचं नेट प्रॉफिट इथं देखील आपल्याला वाढताना दिसते. थोडंसं इथं डिक्लाइनमध्ये झालेलं आहे, कमी झालेलं आहे, परंतु इथं मात्र कंपनीचं नेट प्रॉफिट आपल्याला वाढलेलं दिसते. शेअर होल्डिंग पॅटर्न आपण बघूया. शेअर होल्डिंग पॅटर्नमध्ये प्रमोटर्सकडं एकावन्न पॉईंट पन्नास टक्के स्टेक आहे, जो त्याने अजिबात बदललेला नाही. त्याचबरोबर एफ आय आय इथं थोड्या बहुत फरकानं आपला स्टेक वाढवताना दिसते. त्याचबरोबर डी आय एस मात्र याच्यामध्ये आपला स्टेक वाढवताना दिसत आहे. गव्हर्मेंट स्टेबल आहे आणि पब्लिक मात्र याच्यामध्ये थोड्या बहुत फरकानं स्टेक वाढवताना दिसत आहे. आणि कंपनी फंडामेंटली आपल्याला इथं खरोखरच चांगली दिसते. त्याचबरोबर आपण कंपनीचं डिव्हिडंड आणि स्टॉक स्प्लिट आपल्याला बघायचं आहे. डिव्हिडंड आणि स्टॉक स्प्लिटमध्ये आपण जाऊन बघितलं तर दोन वेळा डिव्हिडंड देते. तर आता सध्याचंच डिव्हिडंड कंपनीनं अनाऊन्स केलेलं आहे, सात रुपये पर शेअर डिव्हिडंड दिसते आणि त्याची एक्स डेट दिलेली आहे बारा जुलै दोन हजार चोवीस. त्याचबरोबर कंपनी प्रत्येक दोन ते तीन वर्षानंतर स्टॉक स्प्लिट करते. स्टॉक स्प्लिट म्हणजेच आपल्याला दोन स्टॉकवरती एक स्टॉक आपल्याला इथं मिळालेला दिसतो, म्हणजे बोनस स्टॉक, आणि तो देखील दोन हजार बावीस जूनमध्ये हा आपल्याला दिसतो. त्याचबरोबर त्याच्यानंतर बघूया आपण स्टॉक स्प्लिट त्याच्यानंतर कधी केलेलं आहे कंपनीनं. हां, त्याच्यानंतर दोन हजार अठरामध्ये देखील कंपनीनं एका स्टॉकला एक स्टॉक इथं अलॉटेड केलेला आहे. अशा रीतीनं कंपनी वर्षाला सर्वसाधारणपणे आपल्याला डिव्हिडंडच्या रूपात नाही म्हटलं तरी बारा ते चौदा रुपये डिव्हिडंड आपल्याला कंपनी काय करत असते, देत असते. म्हणजेच कंपनी अतिशय चांगल्या रीतीनं इथे इन्व्हेस्टरला डिव्हिडंड देते. आता आपण टेक्निकल ॲनालिसिसकडे वळूया. टेक्निकल ॲनालिसिसमध्ये मी आपल्याला इथं दिसेल की वीकली टाईम फ्रेम लावलेले आहे आणि वीकली टाईम फ्रेमवरती इथं आपण बघायचं आहे की सपोर्ट कोणता या स्टॉकनं घेतलेला आहे, इंडियन ऑइलच्या स्टॉकनं कोणता सपोर्ट घेतलेला आहे. तर चांगला सपोर्ट इथं आपल्याला सर्वसाधारणपणे एकशे एकसष्ट रुपयाच्या आसपास इथं सपोर्ट आपल्याला पाहायला मिळतोय आणि त्यानंतर खालील सपोर्ट एकशे चोपन्न रुपयाच्या आसपास पाहायला मिळतोय. म्हणजेच इथं एकशे एकसष्ट रुपये ते एकशे चोपन्न रुपयेच्या दरम्यान आपल्याला हा सपोर्ट पाहायला मिळतोय. इथून खाली जरी स्टॉकची घसरण झाली तरी आपण ॲव्हरेज बाय करू शकता, कारण का कंपनी फंडामेंटली अतिशय स्ट्रॉंग आहे. आणि अपवाद फक्त चार जूनचा आपल्याला दिसतोय की चार जून रोजी लोकसभेच्या निकालाच्या वेळी स्टॉक एकशे सत्तेचाळीस रुपयाच्या आसपास आला होता आणि त्याच वेळेला मी आमच्या क्लासमधील इन्व्हेस्टरना सांगितलं होतं की हा स्टॉक आपण बाय केला तरी चालेल, कारण का हा स्टॉक आजच इतक्या कमी किमतीला आपल्याला डिस्काउंट प्राईजला मिळेल, इथून पुढं हा स्टॉक वाढेल. आता सध्याच्या स्थितीला हा स्टॉक एकशे सहासष्ट रुपयेला ट्रेड करतोय आणि भविष्यामध्ये या कंपनीचं टार्गेट हे अतिशय मोठं राहणार आहे, कारण का कंपनीला भविष्य अतिशय उज्ज्वल आहे. तर मित्रांनो, अशा तऱ्हेने मी आपल्याला इंडियन ऑइल कॉर्पोरेशनची फंडामेंटल आणि स्टॉकची टेक्निकल माहिती दिलेली आहे. तर मित्रांनो, चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करा. nandkumars gyan या चॅनेलच्या मार्फत मी आपल्याला कंपन्यांचे फंडामेंटल व स्टॉकच्या टेक्निकल ॲनालिसिस देत राहीन. तर मित्रांनो, व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.